आता आम्हाला माहिती असतं ना, त्यांना माहिती सांग, त्यांनी लगेच
छान. Aaradhya चं बघा बरं का कसं औक्षण
तू उद्या यायची
तुझी तयारी केली असती.
करती दादाला.
म्हणून आम्हाला माहिती होतं ना.
हा, दे बाप्पा करायच्या.
आज सांगितलं बघ तुला
हळदी वरती
छान
आहे.
मध्ये.
छान.
ही अक्षय.
दादा आहे बरं का आमचा.
पाय होता का मध्ये?
हा ना, मुद्दाम करतोय बघ ना माझे पाय.
हा.
कोणता दिवस
अरे
दे टाका
कसा येतो रे आम्हाला
लांब आणलंय तू माझे.
दादाच्या डोक्यावर टाका, अक्षता टाका दादाच्या डोक्यावरती.
तुम्ही लावून द्या पाहिजे होते, अजून मजा आली असती.
दे बाप्पा.
हा, त्यांना वाटलं तुम्ही दोघं उद्या येता आणि ह्यो म्हणला ना उद्या तू ह्यो नव्हता ना आज कामाला गेलता.
अजून हे ववळायचं आता दादाला. हे ववळा, असं ववळा असं. दे बाप्पा, असे ववळायचं. हा, Aaradhya ववळती बर का.
त्या सगळ्यांनी दिल्या राखी बांधून, याचीच राहिली आता उद्या येतात सकाळी येते ना तुला बा बांधायला
हम्म, आता हे पण ववळा.
आणि चौदाला त्यांना बांधून
तुझे.
हम्म.
अंडा भुर्जी बिर्जी बनवायची नाही.
गेली होती.
ए दादा कशी जाती बर का Aaradhya, बघा कशी झुलती बघा.
काय?
सगळ्यांची होती अंडा भुर्जी.
हा, आता दुसरं ववळायचं.
अंडा भुर्जी.
तुझी भाजी भाजी खाल्लीच ना अंडा भुर्जी.
आता हे पण ववळा Aaradhya तू काय.
आज
आणि श्रावण महिना पाळत नाही.
हा, हे पण ववळा. हा,
श्रावण महिन्यात.
पार थोडा थोडा नाही पडणार.
अरे अरे अरे, Aaradhya लय भारी वाटते बरं का ववळायला. हा, आता राखी गेली तिकडनं.
ह्यो चिकन मटन खाऊन येतो.
हा, आता बघा Aaradhya राखी पण बांधती बरं का छोट्या दादाला.
शापूची भाजी खायची का?
आता पावभाजी दिली नानू संपवतात, बाकीच्या घरात नाही कसं चालेल बरं?
एवढं माग बांधायची. राहून दे, राहून दे, राहून दे.
हिला दी की शेपूची भाजी.
असं बस.
तुम्ही खा ना शापूची भाजी चपाती, काय करत ते?
हा, राहून दे. हा, व्हेरी गुड. Aaradhya बांध दादाला राखी. व्हेरी गुड.
विचारलं खायचे का? बळजबरी ए, हिला एक घासाची ती.
हा, सरळ करा, असं हात हात सरळ करा. असं करा, असं करा, असं.
हा, मम्मीला आवडते ते.
आवडेल ना.
ए, तोडून टाकायचं सगळं.
हा, छान छान आहे Aaradhya बरं का.
हा.
दादाला राखी बांधती बरं का तुम्ही बघा बरं का
भूक लागली हिंडा धिंगाणा लावून.
ए, राखी बांधली का मग बस.
सगळ्यांनी. हा, असं छान
नाही चालले तुझे कवडे.
उद्या उद्या निवांत आहे का?
छान.
तिचा अजून अर्धा पाऊण तास होत.
वा, किती सुंदर आहे. वा, बघा किती भारी राखी बांधली.
काय अजून ये ये व्हिडिओ ये.
छान छान. Aaradhya इकडे बघ, बघ व्हिडिओ मध्ये बघ. Very good. दादा आता Aaradhyaला काय गिफ्ट देणार दादा?
फक्त मम्मीचं ढेकर.
पैसे देणार. अरे बापरे, दादा पैसे देणार बरं का
हा?
मम्मीचं ढेकर.
Aaradhyaला. बापरे, ओ शपथ, लय मोठी नोट दिली छोट्या दादाने तर. अयो अयो, ह्याचा काय करायचं?
हं.
ड्रेस घ्यायचा काय रे तुला बाबू? हे ड्रेस घ्यायचा रे Aaradhyaला.
आता बोल काय काय
ते सगळं फेकून
चल.
आम्ही उद्या ड्रेस घेऊन येऊ हा?
देते.
Aaradhyaला बघ हे किती मोठी नोट भेटली रे छोट्या दादा, पण आम्हाला तर एवढी
दुसरी नको आणू.
उद्या फ्रॉक घेऊन यायची आपण.
अपेक्षा नव्हती रे. बघा किती मोठी नोट आहे बरं का. हा, दाखव दाखव नोट दाखव तुझी, तुझी नोट दाखव ना.
काय म्हणतात?
हो का, दाखवायचं नाही म्हणते बरं का Aaradhya.
मोठं मोठं होतं
हा बघा बघा, Aaradhyaची नोट बरं का. हा, ही आमच्या बेबी डॉलची नोट आहे ही.
लागलं का? पेढा होता, काय नव्हतं, पेढा होता.
हा,
काय झालं?
काय नव्हतं, पेढा होता.
व्हेरी गुड.
मोठं मोठं होतं म्हणजे
पेढा घालते ना दादाला.
हे तो तोडलेला आहे, तोडलेला आहे, कशाला सगळं तोडली?
पप्पा तसंच करीत होती का?
हा, धरा दादा, दादाला चारा.
लक्ष्मी
हा, धर. चार दादाला आपल्या.
संध्या फुलं
दादाला चारा,
पडला खाली.
फुलं फुलं
दादाला चारा, दादाला चार, दादाला चारा.
गिफ्ट दिलेलं.
हा जरा. वा, छान छान.
परत घेऊन जाऊ गिफ्ट आपल्याला.
हा बघा किती छान आहे ना.
कशाला?
बघ कशी बघते बरं का पेढा खाताना Aaradhya आमच्या.
बारीक आहे अजून, लगेच काय गरज नाही, मोठं झाल्यावर देतात.
ए, व्हाईट कलरचे फुलं शांतीचं प्रतीक त्याला फुलं भेटले बघ.
हा, बाय बाय. आमचा सगळ्यात छोटा दादा आहे बरं का आमचा, निशू आहे माझा तो.
त्याचं नशीब किती.
हा.
अहो, माहिती असतं तर काका म्हणते.